Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी krushna andhale कुठे आहे हे कोडं अद्याप सुटलेलं नाही. तो जिवंत आहे का हा देखील प्रश्न आहे. याच krushna andhaleचा कोर्टात आज सुनावणी दरम्यान उल्लेख केला गेला. याआधी वाल्मिक कराडचा दोषमुक्तीसाठीचा अर्ज फेटाळल्यानंतर आता आरोपी क्रमांक दोन विष्णू चाटेनेही आणि इतर आरोपींनी सुद्धा दोषमुक्तीसाठी अर्ज केला आहे. सोबतच दोषमुक्तीचा अर्ज फेटाळल्यानंतर वाल्मिक कराडने आता थेट जामिनासाठी अर्ज केलाय आणि नवीन खेळी खेळण्याचा प्रयत्न कराडच्या वकिलांच्या माध्यमातून करण्यात आलाय. यावरून हेच लक्षात येतं की पुन्हा एकदा खटला लांबवण्याचा हा प्रयत्न आहे. ज्या प्रकारे कराडचा अर्ज फेटाळला गेला तसंच काहीसा आरोपींबाबतही कोर्टाकडून निर्णय घेतला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. याविषयी कोर्टात आज दोन्ही बाजूने युक्तिवाद करण्यात आला. कोर्टात त्यावेळी नेमकं काय घडलं हे वकिलांकडूनच ऐका.
त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भवल्यामुळं आदरणीय निकमसाहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टाला अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी. शिवाय आम्ही हा फरार आरोपी krushna andhale याच्या हद्दीपर्यंत आम्हाला वॉरंट द्यावं नवीन बहात्तरप्रमाणे, तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे. आणि आरो अगोदरचे जे अर्ज आहेत, चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्मान्य न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे. ते आज काय फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं, त्यामुळेही आजची तारीख वाढलेली आहे आणि पुढची तारीख न्यायालयाने अठरा तारीख देण्यात आलेली आहे.
आरोपी वाल्मिक कराडच्या.
अजून त्याच्यावर आज तागायत माझ्या माहितीप्रमाणे ऑर्डर आलेली नाही.
कोर्टामधली सुनावणी होती ती आरोपी नंबर दोन व इतर आरोपींनी जे डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्याच्या युक्तिवादासाठी होती. त्याचबरोबर मागील तारखेला आरोपी नंबर एक Walmik Karad यांच्यामार्फत जामिनाकरता अर्ज दाखल केला होता. त्याच्यावरती म्हणणं त्यांनी मागच्या तारखेला सादर केलेलं आहे सरकारी पक्षानं. आजची सुनावणी नेमकी म्हणजे मुख्य करून जामीन अर्जावरती आणि डिस्चार्ज अर्जावरती होती. पण
नेमकं काय झालं सुनावणीला?
आज जामीन अर्जाची युक्तिवादाकरता आमची तयारी होती. आम्ही कोर्टाला तसं सांगितलं की आमची तयारी आहे, आम्ही युक्तिवाद करण्यास तयार आहोत. तथापि यामध्ये सरकारी पक्षातर्फे मुदत मागितली गेली, त्यामुळे मुदत मेहरबान कोर्टाने पुढील एक मुदत दिलेली आहे.
संपत्ती जप्तीच्या संदर्भातला अर्ज होता, त्या संदर्भात नेमकं काय?
संपत्ती जप्तीचा अर्ज सरकारी पक्षातर्फे दाखल केलेला आणि आरोपी Walmik Karad यांच्या वतीने आम्ही जी गोठवलेली खाती आहेत बँकेची ती त्याच्यावरती निर्बंध आहेत ते उठवण्याकरता एक अर्ज दिलेला होता. त्याच्यावरती दोन्ही अर्जांवरती युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, पण न्यायालयाचा आदेश अद्याप त्याच्यावरती काही झालेला नाही आणि ते आदेशावरती प्रलंबित आहे.
इतर आरोप इतर आरोपींकडून देखील दोषमुक्तीसाठी अर्ज सादर केला आहे.
नाही, आता प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यांना त्या त्या वेळेला संधी मिळणं किंवा संधी आहे कायद्यानुसार त्यांनी ती वापरलेली आहे. आता त्याच्यावरती युक्तिवाद त्यांचे संबंधित वकील साहेब करतील आणि त्याच्यावरती मेहरबान कोर्टाचा आदेश होईल.
सरकारी पक्षाकडून कुठेतरी वेळ काढूपणा करण्यात आला.
नाही, आजच्या घडीला तरी वेळ काढूपणा म्हणण्यापेक्षा आमची तसं की मागच्या वेळेला घाई गडबड केली की दोष चार्ज ठेवायचा आहे. त्याचबरोबर बाकी डिस्चार्ज आलेत. युक्तिवादाला तर आमची तयारी आहे. जामीन अर्जावरती त्यावर म्हणणं मांडलं, आमची आजच्या तारखेला नेमली होती युक्तिवादासाठी आमची तयारी होती.
प्रॉपर्टी अटॅचमेंट नेमकं बँकेचे आहेत का प्रॉपर्टी पण आहे, म्हणजे फ्लॅट वगैरे, जमीन वगैरे जे?
नाही, त्यामध्ये बँकेचे खाते आहेत आणि त्यांच्या काही मिळकती आहेत, म्हणजे शेत मिळकत असू दे किंवा घर मिळकत वगैरे जे आहेत त्याच्यावरती अटॅचमेंट किंवा तात्पुरत्या स्वरूपात केस निकाल लागेपर्यंत निर्बंध घालावे असा अर्ज सरकारी पक्षाचा.
तर देशमुखांच्या वकिलांनी krushna andhaleचा विषय मांडला. फरार आरोपी krushna andhale याच्याबाबत आम्हाला वॉरंट द्यावं यासाठी अर्ज आज कोर्टात दाखल केला असं कोल्हे यांनी सांगितलं. त्याचबरोबर आरोपींची संपत्ती जप्त करण्यासाठी अर्ज करण्यात आला असंही ॲडव्होकेट कोल्हे म्हणाले. तर दुसरीकडे कराडच्या वकिलांनी जामीन अर्जाच्या युक्तिवादाकरता आमची तयारी होती, आम्ही तयार होतो, पण सरकारी पक्षाकडून युक्तिवाद करता मुदत मागण्यात आली असं सांगण्यात आलं. तसेच सरकारी पक्षाकडून संपत्ती जप्त आणि Walmik Karad यांचं गोठवलेलं खातं याचा निर्बंध उठावा यासाठी देखील अर्ज करण्यात आले. या दोन्ही अर्जांवर युक्तिवाद झाला, मात्र न्यायालयाचा निकाल अद्याप बाकी आहे. आता कराडची संपत्ती जप्त होते की बँक खात्यावरील निर्बंधच उठतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय जामिनाचा आणि दोषमुक्तीचा कारण देत सुनावणी लांबवण्याचाही डाव आरोपींनी टाकला आहे असंही बोललं जात आहे. आता तो कितपत यशस्वी होतो ते पाहणं सर्वात महत्त्वाचं असेल. ॲडव्होकेट ujjwal nikam हे आता खासदार झाले, ते यावेळी सुनावणीसाठी अनुपस्थित होते, काही कारणास्तव ते आले नाही असं ॲडव्होकेट कोल्हे यांनी सांगितलंय. मात्र यापुढे ॲडव्होकेट ujjwal nikam हा खटला कसा लढतात लढतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच कोर्टात जे काही घडलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.